खास थंडीच्या निमित्ताने आज इथे मी खुसखुशीत खमंग अशी मटारची मसाला पुरी तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर मस्त जबरदस्त आलेला आहे. जरूर करून बघा. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही मटारची मसाला पुरी कशी करायची पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या मंडईमध्ये एक मुबलक प्रमाणात ताजा मटार आलेला आहे. अतिशय सुंदर मटार असा आलेला आहे मंडईमध्ये. तर म्हटलं आज चला मटारचं आपण काहीतरी करूयात. तर आज आपण करतोय मटारची खमंग खुसखुशीत अशी मसाला पुरी. अतिशय सुंदर होते चवीला, खमंग होते, खुसखुशीत होते. भरपूर साऱ्या टिप्स देखील दिलेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मटारची आपल्याला आज करायची आहे पुरी. अशी मसालेदार आणि चटकदार ही पुरी छान होते. तर आता आपण सुरुवात करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये अर्धा कप मी इथे ताजे मटार घेतलेले आहेत. ताजे मटार आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. इथे फ्रोझन मटारचा वापर करायचा नाही, ताज्या मटाराचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अर्धा कप इथे ताजे मटार घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा इंच आलं घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये एक तिखटाला असलेली मिरची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातली तरी सुद्धा चालू शकतं. तर आता आणि मिक्सरचं आता झाकण लावूयात आपण आणि छानपैकी म्हणजे ह्याची ना आपल्याला एक भरड तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा इथे छान ही भरड तयार करून घेतलेली आहे मी. खूप फाईन आपल्याला पेस्ट तयार नाही करायची आहे, फक्त म्हणजे अशी थोडीशी ठोकरच राहिली पाहिजे ही भरड. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने. तर आता ही भरड आपली बनवून तयार आहे. तर पुढची स्टेप करूयात. आता याच परातीमध्ये इथे एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ घालून घेऊयात. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आता आपल्याला ही जी आपण भरड तयार करून घेतलेली आहे ही भरड आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मस्त सुंदर सुगंध येतोय आणि आलं घातल्यामुळे याची चव खूप छान वाढते. आता ही भरड घालून झाली की यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा साधारण तीळ. पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा चालतील. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी साधारण पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, कारण ह्याच्यामध्ये मिरची देखील घातलेली आहे म्हणून आपण तिखट बेतानीच घालायचं आहे. तर साधारण अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालतीये. यामध्येच घालतीये चवीनुसार मीठ.
यानंतर यामध्येच घालती आता बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे छानपैकी आधी मिक्स करून घेऊयात आपण. आणि ही भरड छानपैकी या पिठासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, अशी दाबून दाबून. हे बघा अशा पद्धतीने हे सगळी आता ही जी आपली भरड आहे ताज्या मटारची ती मी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आता घालूयात आपण गरजेनुसार पाणी. खूपही एकदम जास्ती पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचंय. आणि ह्याचा आपल्याला जसं आपण पुरीसाठी घट्ट कणिक मळून घेतो अगदी तसाच घट्ट गोळा ह्याचा आपल्याला मळून तयार करायचा आहे. तर हे बघा छानपैकी असा घट्ट गोळा इथे मी बनवून तयार केलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता फार वेळ आपल्याला वाट बघायची नाही किंवा जास्ती वेळ हा रेस्ट करायचा नाही, नाहीतर मग ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, मटार आहे, त्याला पाणी देखील सुटू शकतं आणि हा गोळा सैल होऊ शकतो. म्हणून आता आपल्याला रेस्ट न करताच लगोलग ह्याच्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. आता या मिश्रणामधून आपण छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्याच्या पुऱ्या केल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेते इथे. आता यातला एक गोळा घेऊयात आपण आणि हा हातावरती एकसारखा करायचा. पोळपाटाला खालती थोडंसं तेल लावून घ्यायचं. पीठ अजिबात लावायचं नाही. पीठ जर तुम्ही जास्ती लावाल तर मग पुरी खूप जास्ती तेल पिते, म्हणून शक्यतो पीठ लावणं टाळा आणि खालती असं पोळपाटाला थोडंसं तेलच लावून घ्यायचं आहे आणि ही पुरी लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसरच लाटायची ही पुरी, खूप पातळ लाटायची नाही. तर हे बघा ही छानपैकी अशी पुरी साधारण हे बघा एवढ्या जाडीची मी इथे लाटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी लाटून तयार करते. आणि हे बघा ही लाटून झाली ना की ह्याच्यावरती एक वाटी घ्यायची, ज्याला म्हणजे असं टोक असेल ना अशी वाटी घ्यायची आणि तुम्ही ह्याला अशा पद्धतीने असा आकार देखील गोलाकार देऊन घेऊ शकता. हे बघा ह्या अशा पद्धतीने. तर आता ह्या पुऱ्या आपण तळायला घेऊयात. तर गॅसवरती एका कढईमध्ये जेवढं लागेल तेवढंच तेल इथे मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. आधी सुरुवातीला पुऱ्या तळताना गॅस जेव्हा आपण मीडियम टू हाय हीटवरच गॅस ठेवायचा आणि छान तेल आधी गरम करून घ्यायचं आणि मगच पुऱ्या सोडायला घ्यायच्या. थंड तेलामध्ये पुऱ्या किंवा कोमट तेलामध्ये पुऱ्या घालायच्या नाहीत, नाहीतर मग एकतर पुऱ्या कडक होतात किंवा मग जास्ती तरी तेल पितात. म्हणून आता तेल छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून पुरी आपल्या आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया आणि मीडियम आचेवरच ही पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. झाऱ्याने अशी थोडंसं तेल सोडायचं त्याच्यावरती.
हे बघा, मस्त. आणि एक साइड सुरुवातीला तळून घ्यायची आणि नंतरच मग दुसरी साइड तळायची. अलट पलट जर केलं तर पुरी खूप तेलकट होते किंवा तेल जास्ती पिते. तर हे असं झाऱ्याने खालती दाबायचं. हे बघा, तर हे बघा मस्त टमाटर आपल्या फुग पुऱ्या मस्त फुगतायत, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. तर आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी तळून घेतेय. तर अशा पद्धतीने इथे सर्व पुऱ्या मी छान तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि महत्त्वाचं पुरी छानपैकी फुगलेली देखील आहे. तर एक पुरी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. हे बघा मस्त, हे बघा मस्त पापुद्रा सुटलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. हे बघा अतिशय सुंदर खमंग खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या, चवीला अतिशय सुंदर लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची गोष्ट, नेहमी आपल्याला पुऱ्या ज्या तळायच्या आहेत त्या हाय हीटवरच तळायच्या आहेत. अजिबात मीडियम टू हाय हीट असेल तरी सुद्धा चालेल, पण लो पॉसिबल हीटवर किंवा मंद आचेवर पुरी आपल्याला तळत बसायची नाहीये, कारण तेल खूप जास्ती पुरी पिते, कारण तुम्ही जर मंद आचेवर तळत बसाल तर. त्याच्यामुळे मीडियम टू हाय हीटवरच पुऱ्या छानपैकी खरपूस तळून घ्यायच्या. आणि एक साईड झाली की मगच दुसरी साईड पलट पलटवून घ्यायची, कारण मग अलटपलट केलं तर खूप पुरी तेल देखील पिते. त्याच्यामुळे ह्या महत्त्वाच्या काही टिप्स आहेत त्या जरूर लक्षात ठेवा, तुमच्या पुऱ्या अतिशय सुंदर होतील. तर ही आज आपण जी पुरी केलेली आहे ही नक्कीच तुम्हाला आवडेल, तुमच्या घरातल्यांना सर्वांनाच ही पुरी आवडेल ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.